तर हा बाप्पांचा प्रवेशद्वार बघून तुम्हा सर्वांनाच समजलं असेल आपण कुठं आलो. रोज मोदक, अंजीर मोदक, मँगो मोदक. इथे बघा एकदम जवळ आलोय आपण मंडपाच्या. बघा एकदम भारी भारी चिंबोऱ्या. ही दाखवा कुर्ली, दाखवा भरलेली. बघा कसली भारी एकदम कुर्ली आहे. हलवा पण बघता एकदम सुपर साईज. किती वर्ष झाली तुम्हाला मार्केटमध्ये?
आजी पणजी ज्यांच्या हस्ते गणपती बसवला ते ते सुद्धा होते आमच्या टाईमात.
अच्छा अच्छा, गणपती बाप्पा इथेच सुरुवात झालेली ना? काय सांगणार त्याबद्दल? तर नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर आज रविवार आणि रविवारच्या दिवशी नेहमी तुम्हाला आपण Fish market दाखवत आलोय. तर आज कोण सांगणार आपण कुठं आहोत? हा मंडप बघून तुम्हाला काय वाटतंय आपण कुठं आलोय? नाही ओळखता आलं काय टेन्शन नाही, मंडपाच्या आतमध्ये घेऊन जातो तुम्हाला. लाईनीमधनं सर्वजण दर्शनाला जातात. तर या लाईनींचा हे बघून तुम्हाला काय वाटतंय कुठं आलोय आपण? एवढे तुम्हाला हिंट देतो, पण मी बहुतेक थंबनेलमध्येच तुम्हाला टायटलमध्येच सांगितलं असेल की मी आज कुठं आलोय. तरी पण हा मंडप बघून तुम्हाला नक्की समजणारच समजणार. तर हा बाप्पांचा प्रवेशद्वार बघून तुम्हा सर्वांनाच समजलं असेल आपण कुठं आलोय. Lalbaug cha raja म्हणजे गणपती बाप्पाचे तर दर्शन आज नाही होणार, पण इकडचा जो Fish market आहे तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा आता इकडे कसं पोचायचं तर हार्बर लाईनवरनं येत आहे तर कॉटन ग्रीन, कॉटन ग्रीनवरनं फक्त एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि जर सेंट्रल लाईन येत आहे तर चिंचपोकली रेल्वे स्टेशन. आणि सुरुवातीला बघा गणपती बाप्पा येत आहेत तर सर्व काही इथे गणपतीसाठी लागणारे वस्तू मिळतात. बघा अगरबत्ती, हळदी कुंकू, पेढे, भरपूर काही आहे. गणपती बाप्पांना शेळे, शॉल जे काय म्हणतो आपण ते पण इथे आहेत. लालबाग राजाच्या दर्शनाला येणार तेव्हा तुम्ही बघणारच प्रॉपर. पण बघा कशी सजावट आहे. आणि वाशी ए पी एम सी जवळ जो आपला आहे जय महाराष्ट्र मसाले, आदित्य गायकवाड ना, ही पूर्ण मसाला गल्ली आहे का? आदित्य गायकवाडांचा शॉप दिसतोय बघा. आणि इकडे बघा बुंदीचे मोदक दिसत आहेत तुम्हाला, कोणत्या पण साईजमध्ये पाहिजे सर्व साईज अवेलेबल आहेत. आणि हे शेंगदाण्याचे लाडू, राजगिरा लाडू सर्व काही आहे बघा. गणपती बाप्पा येणार म्हणून बघा सर्व एकदम भारी भारी. हे काय चॉकलेट मोदक आहेत का? चॉकलेट फ्लेवर मोदक पण आहेत हे बघा. बच्चा कंपनीसाठी मिनी मोदक <laughs> बघा. हे म्हणजे आता गणपतीमध्ये चालूच राहणार ना? हां, कंटिन्यू. आणि आतमध्ये पण भरपूर सारे मोदकच मोदक दिसत आहेत तुम्हाला. सुरुवात झाली, तयारीला चालू आहे ना, तयारी चालू आहे ना? हां, रोज मोदक, अंजीर मोदक, मँगो मोदक, बटरस्कॉच, पिस्ता, चॉकलेट, सर्व प्रकारचे मोदक आहेत बघा. येताय तुम्ही आणि प्रसादासाठी जर तुम्हाला मोदक हवे असतील, स्वाद स्वीट्स अँड स्नॅक्स तिथे तुम्ही भेट देऊ शकता. तर मी ज्या रस्त्याने चाललोय तो मूकदर्शनची लाईन आहे. इकडनं तुम्ही येताय तर समोरच तुम्हाला गणपती बाप्पा दिसतील. तर सर्व ते स्टेजचं काम चालू आहे, सर्व बंद केलेलं आहे. पण आता हो Fish market कुठं आहे इकडनं? सरळ ना, मंडपाजवळच आहे ना? हां, तर मंडपाजवळच लालबागचा Fish market आहे, तो आपण एक्सप्लोर करूया. आणि जेव्हा गणपती बाप्पा बसेल, विराजमान होईल, तेव्हा गणपती बाप्पांचे पण दर्शनाला येऊया आपण. एकदम जवळ आलोय आपण मंडपाच्या. हां, हाय. हां, तर इकडनं काहीतरी नजारा अलगच असतो गणपती बाप्पांना बघण्याचा. तर नक्की या, यावर्षी पण खूप भारी थीम असणार आहे. हे बघा, तर मंडपाच्या बाजूलाच इकडनं एक रस्ता आहे. आता सांगतात सर्व बंद आहे, तरी पण आज शेवटचा दिवस आहे बहुतेक मार्केटचा. जाऊया मार्केटमध्ये, काय मासली आहे, काय मासलीला भाव आहे ते विचारण्याचा प्रयत्न करूया. हा बघा लालबागचा fish market. तर मार्केटमध्ये आल्या आल्या विनीत सर भेटलेत बघा. नमस्कार. कुठले? इकडचेच, लालबागचेच?
नमस्कार नमस्कार. हो, City light.
मग कशी तयारी चालू आहे लालबागची?
चांगली जोरात चालू आहे, जोरात चालू आहे.
जोरात आहे ना? आहे ना, यंदा पण गाजवणार ना?
हा, गाजवणार गाजवणार.
हां, तर हाच आहे का तुमचा मार्केट?
हो, हाच मार्केट.
ओके. आणि स्टेशनपासून, चिंचपोकली स्टेशनपासून किती लांब आहे?
पंधरा दहा पंधरा मिनटं अंतरावरती, दहा पंधरा ते हां हो, टॅक्सी आहे.
दहा पंधरा. शेअरिंग रिक्षा किंवा रिक्षा भेटते ना? हां, तर काय मासली आज रविवार, हां, काय घेऊन चाललेत मग?
रविवार आजचा. आज बोंबील आहे.
बोंबील. अरे वा, बोंबील, बोंबील आणि हलवा.
हां, बोंबील आहे, हलवा आहे, हलवा आहे. हो
हां, बोंबील आणि हलवा घेऊन चाललाय बघा आपला मित्र. Thank you, बरं वाटलं ओळख दाखवली.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
चला, खूप शुभेच्छा तुम्हाला गणपतीसाठी.
तुम्हाला पण, तुम्हाला पण व्लॉगसाठी धन्यवाद.
मग हा बंद होणार काय आता?
पुढे नाही, आता सध्या चालूच आहे.
किती दिवस चालू आहे?
हा, आज आज चालू आहे ना? सोमवारपासून बंद होईल.
सोमवारपासून बंद ना? म्हणजे आज शेवटचाच दिवस समजूया ना आपण.
शेवट.
नमस्कार नमस्कार. काय नाव?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आम्ही माझं नाव सुधीर दत्ताराम हेंद्रे. मी इथला रहिवासी आणि माझं स्वतःचं दुकान आहे आणि पूजेचे सामानचं आहे माझं. धन्यवाद.
तर आलोय मार्केटमध्ये आणि मार्केट बघा कसं आहे, मस्त एकदम प्रॉपर शेडमध्ये आणि बसायची पण छान अरेंजमेंट आहे. आणि इथे बघा काय काय मासली दिसते तुम्हाला. कोळंबी, गोड्या पाण्यातली कोळंबी, पापलेट, बोंबील, हलवा, सुरमई, सर्व प्रकारचे मासे आहेत. मीनाताई आहे तिथे. हे बघा बोंबील कापताना दिसतात. बोंबील फ्रेश आहेत ना एकदम? हां, बोंबील फ्रेश आहेत, कलर वगैरे काय नाही लावला. हे बघा मस्त एकदम. काय वाटा दिला हो बोंबलाचा?
शंभर रुपये वाटा.
शंभर रुपये वाटा. लालबागमध्ये आहोत आपण मंडळी, तरी पण बघा शंभर रुपये वाटा. ये ये हा ना, ये एवढा ना, दहा बारा बोंबील येतात ना?
शंभर रुपये वाटा.
हां, पूर्ण एक डझन बोंबील शंभर रुपयामध्ये तुम्हाला लालबागमध्ये भेटतात. हे बघा, आणखी आणखी काय पाहिजे हे बघा मस्त. तर इकडे आपल्या मुरुडच्या छाया आहेत. नमस्कार.
ए वरती बाबा.
हो, काय चैती कोलंबी ना?
हो हो.
काय भाव आहे चैतीला इथं?
जैतीला आता काय भाव आहे ते काय समजेल, आम्ही टोपल्यावर आणतो बाबा.
टोपल्यावर आणतो आपण. विकताव कितीला ही? वाटा विकलास ना?
ती पाचशेला विक
हां, पाचशेला वाटा. किती, अर्धा किलो असेल जास्ती?
ते जास्त आहे.
हां, अर्धा किलो जास्ती पाचशेला आहे बघा. चैती कोळंबी दिसते तुम्हाला. आणि ते निशाताई पण आहे. काय आहे? चिंबोऱ्या ना? हे बघा एकदम भारी भारी चिंबोऱ्या. ही दाखवा कुर्ली, दाखवा भरलेली. ही बघा कसली भारी एकदम कुर्ली आहे. वा, लालबागमध्ये पण एकदम छान भरलेल्या चिंबोऱ्या भेटतात. ते बघा. कसा दिला हो हे वाटा?
हे आठशे रुपये.
किती येतात आठशे रुपयाला? सहा. मोठ्या मोठ्या ना? हां, मोठ्या मोठ्या आठशेला सहा येतात हे बघा. पण चिंबोरीची टोपली बघा कसली भरली त्यांची. हां, हा नर ना, काय बोलतात नर आणि मादी ना, नर आणि मादी म्हणतात.
हा.
आपण कुर्ली आणि भोंडे म्हणतो. पण हे बघा छाटून छाटून मस्त छान वाटा तयार करतायत तिथे. आणि हे काय तिसऱ्या नाही हा का खूप तिसऱ्या तिसऱ्या दिसतात तुम्हाला. काय भाव आहे या तिसऱ्यांचा?
शंभरचा वाटा.
शंभरचा वाटा, दोनशेला तीन वाटं. हां, दोनशेला तीन वाटे, पण शंभरचा वाटा बघताय. हां, आणि इकडे आणखी एक ताई आहेत, आरती सुबोध कोळी ना. हां, तर काय सर्व कोळीच आहेत तिथे, कोळी बांधवच आहेत.
हां, सगळे.
किती जण असतात, किती जणी असतात तरी?
तीस जणी असतील.
तीस जणी ना. तीस जणी असा हे लावून स्टॉल लावून मासली विकत असतात ना. मग मासली कुठनं आणताय तुम्ही?
भाऊचा धक्का.
भाऊच्या धक्क्यावर ना. सर्वजणी सकाळी जाताय आणि म्हणजे आज रविवार तर आज सकाळी जाऊन मासली आणली, सर्व फ्रेश घेऊन येत आहे ना.
हं. हां. हां.
हां, आणि टायमिंग काय आहे?
सकाळी आठ ते रात्रीपर्यंत असतो बा.
सकाळी आठ ते रात्री
हां, रात्री नऊ साडेनऊपर्यंत.
नऊ साडेनऊ, त्याच्यामध्ये कधी पण येऊन मासली घेऊ शकता ना.
हां.
आता बंद राहील ना थोडा, गणपती आहे तेव्हा.
आता दहा दिवस बंद.
हां, आता दहा दिवस बंद राहील, पण तुम्ही येताय मुंबईमध्ये तर तुम्हाला लालबागमध्ये फिश मार्केट पण बघायला मिळतंय बघा. आणखी काही लोक आहेत. आता गणपती आहे म्हणून सर्व रिकामी दिसतंय ना आपल्याला.
हा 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 फुल भरलेला.
हां, नाही तर फुल भरलेला असतो ना रविवार शुक्रवारी वाराच्या दिवशी फुल भरलेला असतो. पण आता बाजूलाच गणपती बाप्पा येणार आहेत म्हणून थोडा आराम करतायत सर्वजणी. पण पापलेट बघताय तुम्ही, कशी दिला हो पापलेट?
प्रत्येकाचा अलग अलग भाव आहे.
हां,
पाचशेचे तीन आहे. समजा हजार सांगितलं तरी आठशे सातशेला आठशे लावले.
आठशे म्हणजे साईजप्रमाणे आहेत ना.
हा साईज
ही सातशेला दोन, ही हजारला दोन.
महाग स्वस्त असेल त्याच्यावर ते.
हां, म्हणजे मार्केटवरती.
मच्छी कमी आहे ना जरा, हवा आहे ना म्हणून जरा महाग.
हां हां, बरोबर बरोबर. बोटी बंद आहेत हवेमुळे म्हणून महाग आहे थोडी ना. हां, आणि ते रावस मासा पण दिसते बघा. कसा दिला हो रावस? रावसाचा काय भाव आहे?
हा जवळजवळ सातशे पर्यंत आहे.
हं, सातशे पाचशे. आणि हे वाटा तिघीन तीनशे तीनशे.
तीनशे तीनशे
हां हां, आणि ते हलवा मासा पण दिसते बघा. हलवा, सुरमई, चिंबोरी सर्वच प्रकारचे मासे आहेत. काय आहे हलव्याचा जोडी?
हे एक पाचशे रुपयाला आहे आणि हा सातशे.
एक हलवा पाचशेला. हां, आणि मोठी साईजचा सातशे आहे बघा. कधीपासून आहे मार्केट तरी तुमचा?
शंभर वर्ष झाली ना ग आपल्या याला.
हां, शंभर वर्षपूर्वीच आहे ना. हां, आणि हे जे बनवलं आहे ते कधी केलं?
खूप वर्षापूर्वी, तीस तीस पस्तीस वर्ष.
हां हां, पहिले सिमेंटची पत्र होती, पण पंचवीस तीस वर्षाआधी हा बांधकाम झालेला आहे आणि मस्त एकदम त्यांना बांधून दिलेलं आहे फिश मार्केट बघा. तर आलोय आता नवीन आईंकडे. नमस्कार.
नमस्कार.
हो, मस्त एकदम सुपर साईज हलवा दिसतोय तुम्हाला. कलेट, पापलेट आणि सुरमई आणि हलवे भरपूर खातात वाटतं इकडे ना.
घोळ. आमच्याकडे हलवा, सुरमई हा प्रकार जास्त कर.
हां हां, आणि चिंबोरा बघा कसला मोठा आहे. बापरे, काय आहे हे? खरपी बोलतात ना याला?
हो, आम्ही चिंबोरच बोलतो.
तुम्ही काय बोलता याला? चिंबोराच बोलता. <laughs> आणि हा कोणता मासा आहे जो तो?
हे घोळ कापते, हा घोळ आहे.
अरे बापरे, घोल मासा पण दिसते बघा. काय भाव आहे घोलीला?
घोळ मग शेडीवर आम्ही विकतो.
हा, शेडीवर.
असं शे हां, तीनशे रुपये शेड.
शेडीवर म्हणजे? अच्छा, ही याला शेडी बोलतात का?
हां, म्हणजे आम्ही शेडी काढून विकतो.
हा, हे बघा शेडी म्हणतात याला.
तीनशे दोनशे जसं साईज असेल त्याप्रमाणे विकतो.
हा, शेडीवर विकतात तेच.
हां,
यो चिंबोरा, चिंबोऱ्याचा काय भाव आहे या?
चिंबोरा ॲक्च्युली ते हजाराचं आहे, ते मेलेलं आहे म्हणून आणलं आपलं, चांगलं आहे पण समुद्राचं आहे ते, ते म्हणून तो पाला
हां, आणि तो हा तो पाळा मासा ना? हम्म, आणि हा बघा पाळा मासा, गाबोली गाबोली भरलेला.
गाबोलीचा पाला हजार रुपयाचा आणि गोळीचा मा तुकडा
आणि हा, आणि हलवा पण बघताय एकदम सुपर साईज. किती? चार किलोचा आहे ना?
चार किलोचा आहे,
हा, कसा देणार हा चार किलोचा हलवा?
तीन हजाराचा आहे, अडीच हजारापर्यंत येतो.
हा, तीन हजाराचा अडीच हजारापर्यंत मिळणार तुम्हाला, सर्व मिळणार. मग किती वर्ष झाली तुम्हाला मार्केटमध्ये मासली विकताय?
मला वयाला एकसष्ट वर्ष, मी पन्नास पंचावन्न वर्ष लहानपणापासून मार्केटमध्ये, लहानपणापासून.
हां हां, म्हणजे तुमच्या आधीपासनं.
आजी पणजी ते पण सगळे बघितलेले आहेत मी.
अच्छा अच्छा
ज्यांच्या हस्ते गणपती बसवला ते ते सुद्धा होते आमच्या टाईमात.
अच्छा. गणपती बाप्पा इथंच सुरुवात झालेली ना पहिले?
सुरुवात आमच्यापासून झाली.
Lalbaug cha raja आज आपण ओळखतो, सुरुवात इकडेच नवसाला पावणारा गणपती.
Lalbaug cha raja नवसाला पावणारा.
काय सांगणार त्याबद्दल? हां
आमचा पेरूचाळमध्ये पहिला नव्हता, पहिला नवस केला, नंतर पेरूचाळमध्ये बसवला.
हां
स्थान मिळावं म्हणून तो नवस केला की आम्हाला स्थान मिळावं.
हां. पेरू चाल म्हणजे ही चाल?
समोर समोरचे पलीकडे
हां हां. पहिले गणपती मार्केटमध्ये होता ना?
नाही नाही मार्केटमध्ये नव्हतं.
नाही ना?
हा नवस रुपये इथे बसवला, नंतर आला एकोणीसशे चौतीस, पहिला तिकडेच होता.
हां
आमची पणजी सांगायची ना, आम्ही पुलाखाली म्हणजे बोगद्याखाली बोलायचं त्याला, चिंचपोकळीचा ब्रिज त्याच्याकडे त्याला बोगद्याखाली बोलायचं.
हां हां
तिकडे बसायचं गणेश टोकीच्या मागच्या साईडला, पुढच्या साईडला. मग इथून तिथून उठवायचे सगळे लोक आले की मच्छीचा वास येतो म्हणून.
हां हां.
मग पेरूचाळीत शेड बांधली. हा खरा प्रायव्हेट मार्केट होतं पूर्वी, नंतर बी एम सीच्या ताब्यात गेलं मार्केट. मग याला नाव सी जे शाह मंडई नाव आलं.
अच्छा अच्छा. या मार्केटला. हां.
हां, मग हे बी एम सीच्या ताब्यात गेलं.
तरी शंभर वर्ष जास्त झाले असतील ना गणपतीला?
हां, नाही ब्याण्णव वर्ष, ब्याण्णव वर्ष आता हे चालू ब्याण्णव वर्ष.
हं? ब्याण्णव वर्ष झाले. ओके. हां, म्हणजे तेव्हापासून Lalbaug cha raja सुरू झाला ना?
हां, तेव्हापासून आमच्या ज्या मार्केटच्या कोळणे आम्हाला हळदी कुंकाचा मान दरवर्षी मिळतो.
लालबागचा गणपती. हां. हो, दरवर्षी असतो ना? हम्म.
आता गर्दी अभावी आम्ही काय करतो, मग मार्केटमध्येच नाच गाणे इथे आमच्या इकडे बसलो इकडेच करतो, कारण इतकी गर्दी असते ना, तर आपल्याला पण कळायला पाहिजे म्हणून आम्ही आमच्या जागेवरच करतो सगळा कार्यक्रम.
बरोबर
हा हळदी कुंकाचा पाया पडून आलो की आम्ही आपलं बॅ बँड वगैरे घेऊन इथेच सगळं नाच गाणं
बरोबर बरोबर. हां. हो, आणि प्रत्येक कोळी लोकांना पण असतो ना मान एक दिवस, ते सर्व वाजत नाचत येतात.
ते असतो. पण आता सगळे कोळी झालेच समज तयार, पण अगोदर कोण नव्हते, आता सगळे यायला लागले.
हां
येऊन दे, ज्याला आवड आहे ती लोकं येतात, आपण त्याच्यात काय.
हां. बरोबर. हां, चालेल चालेल, धन्यवाद माहिती देण्यासाठी.
या या या.
हं. तर आपला मित्र गणेश गलीतला विजेंद्र <laughs> काय कुठे घेऊन जाणार आहेस?
लालबागच्या राजाचा गेट, गेटचं दर्शन.
हा वर्ण.
हा वरणा हत्ती.
हा, हत्ती आहे का गणपती आहे तो?
हत्ती हत्ती गेटवरचा.
हा, म्हणजे जो आपल्याला स्टेज दिसतो तो वर्ण ब्रिजवरनं बघायला घेऊन चाललायस ना?
हा हा आपण वरणा बघूया.
हा, चालेल चालेल. चला आपल्या मित्रासोबत जाऊन आता वर्ण पण आपण एक नजारा बघूया. आता कुठं आलोय? गणेश गल्ली. हा, हा जो तुम्ही प्रवेशद्वार बघताय तो गणेश गल्लीचा आहे ना? अजून काम सुरू आहे बघा. हा, आणि आता कुठं आलोय ते बघा. बापरे, गणपती बाप्पा मोरया. हा बघा लालबागचा प्रवेशद्वार. हा बापरे, काय थीम आहे ही? हत्ती आहे ना?
हत्ती आहे तिरुपती.
हा, तिरुपती, तिरुपती बालाजी.
हा,
हा, आणि हत्ती दिसते तुम्हाला.
मुकुटात गणपती बसणार आहे.
हा, अच्छा, मुकुटात गणपती बसणार आहे ना? हे बघा, अजून काम सुरू आहे ना? हे बघा, फटाफट काम सुरू आहे. पण तुम्ही प्रवेशद्वार बघताय जिकडनं गणपती बाप्पा विसर्जनासाठी जात आहेत ना इकडनं बाहेर.
खाली आपण खाली जातो. हा हा.
हा, हे बघा Lalbaug cha raja, भारी मस्त. नक्की या तुम्ही, आता बुधवारपासून गणपती बाप्पा बसणार आहेत तेव्हा नक्की दर्शनाला या. हे बघा, हा कारखाना आहे ना?
हा कारखाना कलागंध म्हणून चिंतामणी इकडे.
हा हा, इकडनंच गणपती जात आहेत ना सर्व?
हा.
हा, हा कारखाना आहे जिथनं गणपती जात आहेत. आगमनाला तुम्ही आलाच असाल इकडे. हा बघा, गंध. हा हा बघा.